वर्षभर चातकाप्रमाणे ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात तो मान्सून आज अंदमानमध्ये दाखल झाला आहे. याची माहिती हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. आता हा मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी पोहोचणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मान्सून साधारणपणे 21 मे रोजी अंदमानमध्ये दाखल होतो, पण यावेळी 2 दिवस आधीच मान्सून अंदमानमध्ये दाखल झाला आहे. हा मान्सून पुढे पुढे सरकतो आणि तो केरळमध्ये 31 मे रोजी पोहोचतो. हवामान पूरक राहिल्यास यंदा मान्सून 31 मे पूर्वीच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आता महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्याची तारीख कधी आहे हे आता आपण पाहूयात. हवामान विभागानं जाहीर केलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात मान्सून 11 जूनच्या रोजी दाखल होईल. हवामान पूरक राहिल्यास मान्सून 11 जूनच्या 2 दिवस आधी देखील दाखल होऊ शकतो. दरम्यान मागील वर्षी मान्सून महाराष्ट्रात उशिरा दाखल झाला होता, पण यंदा वेळेत मान्सून दाखल होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यासह नागरिकांना दिलासा मिळाला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.